सीएनजी पेट्रोल पंप मालकाचा प्रामाणिकपणा, ग्राहकांचे जास्तीचे पैसे केले परत. माऊली एंटरप्राइजेस पेट्रोल पंपात सीएनजी भरण्यासाठी आलेल्या टेम्पो चालकाकडून 1000 ऐवजी 10,000 गुगल पेच्या माध्यमातून सेंड झाले. टेम्पो चालक पेट्रोल पंपातून निघून गेल्यानंतर ही बाब पंप मालकाच्या निदर्शनास आल्यानंतर मालकाने तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधत टेम्पो चालकाचा शोध घेऊन 9000 रुपये परत करत प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील हाळ गावाजवळ असलेल्या सीएनजी महानगरच्या माऊली एंटरप्राइजेस पेट्रोल पंप मालकाचा प्रामाणिकपणा या निमित्ताने समोर आला आहे.
आकाश नितनवरे. कालच्या 1 तारखेला 5 वाजून 5 मिनिटाला माझ्या जितो MH 12 WX 6293 या गाडीवरती मी 1000चा CNG भरला. माझ्याकडून बाय मिस्टेकने 10,000 रुपये पेमेंट सेंड झालं. पेमेंट सेंड झाल्यानंतर मी परत माझ्या पुण्याला निघून गेलो. नंतर ते चेक करतो तर माझ्या अकाउंटचे पैसे कमी होते. ते कमी असल्या तर त्याच खुद माऊली एंटरप्राइजेस CNG Khopoli या पंपच्या सरनी मला स्वतःहून कॉल केला आणि मला, सर, तुमचं पेमेंट एवढं एवढं जास्त आलेलं आहे आणि तुम्ही हे कधी परत येता रिटर्न घ्यायला? तर मी तर मग पुण्याला गेले असल्यामुळे मला त्या दिवशी नाही जमलं, म्हणून सकाळी आज 1 वाजता सरनी मला भेट टायमिंग दिला आणि माझे माझे पैसे मला 9000 रुपये परत रिटर्न दिले.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.